एकदम बरोबर आहे. दोर बांधला असेल, खाली उतरला असेल आडमार्गाने तिजोरीपर्यंत, राजा म्हणला एकदम बरोबर चाललं. चोरानं हिऱ्याची बॅग घेतली असेल, परत आला असेल, दोराला धरून वर चढला असेल, राजा म्हटला एकदम खरंय. आणि काय सांगायचं म्हटला महाराज, चोर आता मी. म्हणून तुकोबाराय म्हटले, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार असू नये, जगाला माहित आहे हो तुम्ही कोण आहात, मग का तो अहंकार? आता सॅम बहादूर नावाचा चित्रपट आला होता. नजर चुकीनं सिनियरला सॅल्यूट करत नाही आणि म्हणून सिनियर ऑफिसर त्या ज्युनियरला शिक्षा करतात. तू मला सॅल्यूट नाही ना केला, 1000 वेळा तू मला आता सॅल्यूट करायचं. आर्मीमध्ये शिस्त आहे, ते ज्युनियर 1000 वेळा सॅल्यूट करत असते सिनियरला. आणि तिथून फील्ड मार्शल मानेकशॉ चाललेले असतात. मानेकशॉ विचारतात, हे काय चाललंय, तू ह्याला एवढ्या वेळा सॅल्यूट का करतोय? ते करायचा नीट आहे का? फील्ड मार्शल मानेकशॉ म्हणतात, आर्मी शिस्तीशिवाय चालत नाही, तुम्ही दिलेली शिक्षा एकदम योग्य आहे, यानं तुम्हाला 1000 वेळा सॅल्यूट केलाच पाहिजे. पण आर्मीचा दुसरा पण एक नियम आहे. म्हणले काय? म्हणले सॅल्यूटचा स्वीकार हा सॅल्यूटनच करायचो. ते 1000 वेळा सॅल्यूट करल, पण तुम्ही आता ते रिटर्न त्याला सॅल्यूट करून त्याचा स्वीकार करायचा. आणि हेच फील्ड मार्शल मानेकशॉ आर्मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. अब्दुल कलाम साहेब देशाचे राष्ट्रपती तिथे दौऱ्यावर होते आणि कलाम साहेबांना कळलं फील्ड मार्शल ऍडमिट आहे, ते भेटायला गेले. स्टूल टाकून कॉटवरती बसले आणि जाताना कलाम साहेब म्हटले, फील्ड मार्शल तुम्ही आर्मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहात, काही तक्रार असेल तर सांगा, मी काही सुविधा तुम्हाला देऊ, काय तक्रार आहे तुमची? फील्ड मार्शल म्हटले, प्रेसिडेंट माझी एकच तक्रार आहे. म्हटले काय? देशाचे राष्ट्रपती समोर उभे असताना फील्ड मार्शल उठून उभं राहून सॅल्यूट करू शकत नाही, एवढीच माझी तक्रार आहे. मधु दंडवतेंचा हात हातात घेतला आणि एकही शब्द न बोलता सभागृहातून निघून गेले. अहो या लोकांची भाषणं जर सुरू झाली मधु दंडवते वगैरे, लोक रेडिओ व्हिडिओ घेऊन ऐकायला लागायची, अशी लोक होती. प्रत्येक वेळेस तुम्हाला शब्दच मांडा. अण्णा हजारे राळेगणमध्ये शांत बसले, शांत बसले तरी त्यांचा आवाज मुंबईपर्यंत जात होता. महात्मा गांधी भारतात शांत बसले, आवाज लंडन पर्यंत जात होता. शब्द वापरावेच लागतात असं नाही, शब्दांच्या अभावात सुद्धा आपल्या भावना लोकांना हव्या. दुर्दैवानं ते वात्सल्य जर कमी झालं, प्रेम जर कमी झालं तर आपण यंत्रवत होऊन जाऊ. आणि म्हणून जे आहे त्याचा आनंद घ्या, जे आहे ते उपभोगा.
कुणाच्या मदतीसाठी आपले हात सरसावले पाहिजेत, कुणाच्या तरी मदतीसाठी आमचे पाय धावले पाहिजेत. आपण एकटेच खूप यशस्वी झालो, एकटे यशाच्या शिखरावर पोहोचलो. आनंद व्यक्त करायला चार कार्यकर्ते, चार लोक सोबत नको, चार लोकांना बरोबर घेऊन जाता येईल का? मला वाटतं याचा विचार व्हावा. वळसे पाटील साहेब आमच्याकडे पालकमंत्री होते. साहेब, नगर तालुक्यातच माझं गाव आहे पारगाव भातोडी, चांदबिबीच्या महालाच्या खाली. माझ्या गावामध्ये MH 14 पासिंगची गाडी आली. 14 म्हणजे लांडे साहेबांचा एरिया आहे सगळा, आता सधन MIDC मुळे. 14 पासिंगची गाडी माझ्या गावात आली. महागडा गॉगल त्या ड्रायव्हरनं घातलेला, त्यानं अशी काच खाली घेतली आणि गावातल्या लहान पोराला विचारलं, पारगाव कुठे आहे? आता गाडी पारगावातच आहे राऊत साहेब, गाडी पारगावातच आहे. त्याला विचारलं पारगाव कुठे? ते म्हणताय पारगाव ना 10 किलोमीटर पुढे जा, वडगाव लागतंय म्हणला, कुणी पण सांगेल पारगाव कुठे. मी विचारलं खोटं का सांगितलं? म्हणला MH 14 आहे, काय कमी म्हणला, जाऊ द्या पुढं, येते की परत मागं म्हणून. साहेब, ही गरिबी, तटकरे साहेब, ही गरिबी आणि श्रीमंतीच्या संघर्षाची सुरुवात आहे. पुण्यामध्ये एका माथे फिरून रात्रीत पार्किंग मधल्या 10 गाड्या पेटून दिल्या आणि पोलिसांनी विचारलं का पेटवल्या? आम्हाला घेता येत नाही म्हणला, पेटून टाकला. ही गरिबी आणि श्रीमंतीच्या संघर्षाची सुरुवात आहे. तुम्हाला दोन जातीतले वाद मिटवता येतील, दोन धर्मातले वाद मिटवता येतील, दोन गावातले वाद मिटवता येतील, दोन राज्यातले वाद मिटवता येतील, दोन देशातले वाद मिटवता येतील, दोन राजकीय, तीन चार राजकीय पक्षातले वाद मिटवता येतील. पण गरिबी आणि श्रीमंती जर साहेब एकदा सुरू झालं तर ते कुणाच्या बापाच्या न मिटणार नाही. आणि म्हणून गरिबी श्रीमंती संघर्ष होऊ नये, मला वाटतं याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. आणि आता तर तुम्ही सहकार मंत्री आहात. सहकार हे एकमेव साधन आहे साहेब की जे गरिबी आणि श्रीमंतीतली दरी कमी करू शकतं. भारतामध्ये 1904 ला सहकाराचा कायदा आला, 25 डिसेंबर 1904 ला. त्याच्या अगोदरपासून सहकार चळवळ भारतामध्ये रुजू झाली. फ्रेडरिक निकोल्सननं ब्रिटिश इथं असताना जगाचा दौरा केला आणि ब्रिटिशांना सांगितलं मद्रासमध्ये सहकारी तत्वावर बँक सुरू करा, पैसे त्यांचे कर्जही त्यांचे. आणि तिथे पहिली बँक सहकारी तत्वावरती सुरू झाली आणि मग सहकाराची चळवळ महाराष्ट्रभर. 48 ला नगरमध्ये विठ्ठलराव विखे पाटलांनी सहकारी साखर कारखाना सुरू केला. आज 23,115 विविध कार्यकारी सोसायटी आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या निम्म्या अनिष्ट तफावतीत आहेत, कायम तोट्यात असतात. इलेक्शनला एवढा खर्च होतोय पण सोसायटीच्या सचिवाला पगार द्यायला नसतो. आमच्याकडे काल परवा इलेक्शन झालं सोसायटीचं, दोन जण भांडत होते. तो म्हणला काहीही कर, मला म्हणला फेब्रुवारीतच चेअरमन करावं लागतं. तो म्हणला मी आता झालोय जानेवारीत, तुला फेब्रुवारीत. त्याला एप्रिलमध्ये पुन्हा तू हो. त्याला फेब्रुवारीत काय नाही? म्हणला पोराचं लग्न आहे, पत्रिकेवर नाव टाकाय पुरतं तर चेअरमन व्हायचं.
कसं आम्ही या चळवळीला पुढे घेऊन जाणार आहोत? महाराष्ट्र सहकारात अग्रेसर आहे आणि सहकार ही एकमेव गोष्ट आहे की जी सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकते, सर्वसामान्य माणसाचं दुःख दूर करू शकते. आपल्या पोरांनी उद्योगात, व्यवसायात, व्यापारात आलं पाहिजे. साहेब, सहकार चळवळीतल्या ग्राहकापासून तर चेअरमन पर्यंत आणि संचालकापर्यंत ऑन अन ॲव्हरेज वय हे 45 ते 55 आहे. 20-22 पोरगा सहकारात यायला नको म्हणतो. ते म्हणते मी प्रायव्हेट बँकेत खातं उघडन, तिकडून ऑनलाईन बँकिंग करेन. 20-22 पोरं सहकारात आली पाहिजे, त्या चळवळीत आली पाहिजेत. मला वाटतं यासाठी आपण पुढाकार घ्यायला हवा. ग्रामीण भागातल्या तरुणांना व्यवसाय उद्योग कळाला पाहिजे, यासाठी पुढाकार घ्यायला हवा. तर आणि तर गरिबी आणि श्रीमंतीतली हे कुठेतरी दरी आम्ही कमी करू शकू. काय परिस्थिती आज महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भात? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोहरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडे, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. बरं चला, संविधानाने त्यांना अधिकार दिलाय, कष्ट करतील, पण आम्ही कुठे आहोत? आम्ही फक्त नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभे आहोत. दुबईमध्ये 84-85 पर्यंत फक्त तेलाचे पैसे होते. साहेब, आज जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबई आहे, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबई आहे. ते बुर्ज खलिफा म्हणून एक इमारत आहे, शेकडो मजले वर घेऊन जात आहे आणि खाली घेऊन येत आहे, आणि वर जाऊन खाली यायला लोक शेकडो रुपयांचं, हजारो रुपयांचं तिकीट काढतात. का आम्ही आमच्या पोरांमध्ये उद्योजकता, व्यावसायिकता भिनवू शकलो नाही? आणि सांगितलंय नोकऱ्या करा, तुमचे लग्न सुद्धा होणार नाही. आणि पोरं हल्ली अशी हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करते. साहेब, बँकेत तर चिटकून घ्या, मार्केट कमिटी तर लावा, लग्न झाल्यावर काढून टाका म्हणते, पण लग्न होईपर्यंत तर करा. मी आता जेजुरीला गेलो होतो, मला भारी वाटलं त्या पोरांचं. 4-5 पोरं जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी त्याला विचारलं, काय करतो रे फोटो काढून? मला दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हटलं मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक जेजुरीत आणतो का नाही बघा म्हटलं. आणि म्हटलं काय करणार आणून? म्हटलं काही नाही, खालून वर त्यांना गडाव पाय पाय घेऊन जाणार, आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार, किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणला 2-2 हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला होतो का नाही बघा म्हटलं. चौकटीच्या पलीकडे जाऊन पोरांनी काम केलं पाहिजे. मला त्या बच्चनचा हेवा वाटतो, पण 84-85 वय बच्चन साहेबांचं. आकाशवाणीमध्ये तुम्ही आता जसं निवेदन करत होतात ना, निवेदक पदाची नोकरी मिळावी म्हणून बच्चन साहेब इंटरव्ह्यूला गेले होते, आणि आवाज चांगला नाही म्हणून त्यांची नोकरी नाकारली. आवाज चांगला नाही म्हणून ज्यांची नोकरी नाकारली तेच बच्चन साहेब आज आवाजाच्या जोरावर बॉलिवूडचा शहेनशाह म्हणून मिरवतो. टीव्ही लावा, 10 मिनिटाला बच्चन टीव्हीवर आहे. कोण बनेगा करोडपती मधून पैसे कमवायला सांगतायत, मिळवलेल्या पैशातून कल्याण ज्वेलर्स मध्ये जाऊन सोनं खरेदी करायला लावतंय. बरं, खरेदी केलेलं सोनं मुथूट फायनान्स मध्ये टाकून कर्जही तेच काढायला लावतंय. एवढंच नाही साहेब, कर्जाचे हप्ते फेडता नाही आले ना, नवरत्न तेल पण त्याच्याकडेच आहे.
ठंडा ठंडा कुठं नाही हो बच्चन. मला सांगा, मला का सांगायचंय माहितीये, मी अतुल बेनकेंचं कौतुक करतो. म्हणजे नवीन शिकलेले तुम्ही, शिक्षण सोडून तुमच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. आज सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या पोरांना, आमदार साहेब बेनके साहेब आमदार होते, पण आपल्या तीनही पोरांनी शिकलं पाहिजे. अहो, छत्रपती शिवाजी राजांचे पुत्र आहेत संभाजीराजे, पण शिवाजीराजे आग्रह धरतात. वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण लिहिले संभाजीराजांनी. राजाचा पोरगा 14 प्रकारच्या भाषा शिकतो, आपल्या पोरांनी शिकायला नको? आमदार साहेबांनी तीनही पोरं उच्च शिक्षित केली, उत्तम एज्युकेशन संस्था वगैरे. शिक्षण सोडून, ज्ञान सोडून दुसरा पर्याय उपलब्ध नाही. साहेब, मी का म्हणतो माहितीये ज्ञानाला पर्याय नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदा मुंबई प्रांतातून निवडणुकीला उभे राहिले. पहिल्या वेळेस मुंबई प्रांतातून निवडून आले नाही. नंतर बंगाल प्रांतातून निवडणुकीला उभे राहिले आणि तिथे आंबेडकर निवडून आले. पुढे जाऊन भारत आणि पाकिस्तान फाळणी झाली आणि बंगाल प्रांत पाकिस्तानला जोडला गेला. आता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीचा सदस्य व्हायचा असेल तर पहिल्यांदा आंबेडकर भारताच्या सभागृहाचे सभासद असले पाहिजेत. आता भारताच्या सभागृहाचे सभासद नाही, मग घटना समितीचं सभासद कसं व्हायचं? बॅरिस्टर जयकरांनी मुंबई प्रांतातून राजीनामा दिला, आंबेडकरांना उभं केलं, निवडून आणलं आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीचे सदस्य झाले. केवळ आणि केवळ ज्ञान, ज्ञानाला दुसरा ऑप्शन नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपली पोरं शिकतील का? त्यांना उद्योग व्यवसाय देता येईल का? त्यांना मोठी स्वप्न दाखवता येतील का? मला वाटतं याचा विचार करा. आणि एकच सांगायचं, आता एक शेवटचे 5 मिनिट घेतो. आयुष्य अमेरिकेला जाऊन आलो. दरवर्षी मला वाटतं मी अमेरिकेला गेलं पाहिजे. ती आज्यानं त्याला, त्याच्या पोराला आणि आता ह्याच्याकडे आली. आणि एकच काम, कधी बायकोला साडी आणली नाही, कधी पोरांना.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.